बिहार, जिथे प्रत्येक निवडणूक फक्त सरकार बदलत नाही, तर देशाची दिशा ठरवते. आणि यंदाच्या निवडणुकीत एक निर्णय, महिलांना दहा हजार रुपयाची योजना पूर्ण राजकीय गणित उलथून टाकू शकते. बिहार इलेक्शन हे एकतर्फी झालं. एनडीएला प्रचंड बहुमत मिळालं. पण बहुमत एकतर्फी होण्याचं प्रमुख कारण काय आहे? त्यामुळे या निवडणुकीचा परिणाम आगामी निवडणुकीवर, राजकीय समीकरणावर काय होतो, तर ते बघूया. बिहार निवडणुकीत एनडीएला मिळालेल्या ऐतिहासिक विजयामध्ये महिलांचे प्रमुख योगदान होतं. तिथे पुरुषाचे मतदानाचे प्रमाण बासष्ट पॉईंट आठ होतं, तर महिलांचं प्रमाण एकाहत्तर पॉईंट सात टक्के होतं. म्हणजेच महिलांनी यावेळेस एनडीएला प्रचंड समर्थन दिलं. ते दहा हजार दिल्यामुळे झालं का? तर काही प्रमाणात म्हणता येईल. पण नितेश कुमारच्या वीस वर्षाच्या शासनकाळामध्ये महिला केंद्रित योजना, शराबबंदी आणि जंगलराज या विषय ही महत्त्वपूर्ण होते. नितीश कुमारांनी महिला केंद्रित योजना तयार केली आणि लागू केली. मुख्यमंत्री महिला रोजगार अंतर्गत एक पॉईंट एकवीस करोड महिलांना स्वयंरोजगारासाठी दहा हजार रुपये थेट त्यांच्या खात्यावर जमा केले. हे महिला सक्षमीकरणाची जी बिहारसाठी गरजेचं होतं. त्यामुळे महिला मजबूत वोट बँक एनडीएला मिळालं. दोन हजार सोळामध्ये नितीश कुमारांनी शराबबंदीची घोषणा केली होती, जी बिहारमध्ये महिलांना गरजेचं होतं. तिथे गरीब महिला वर्ग जास्त असल्यामुळे महिला यांच्या शिकार होत होत्या. त्यामुळे तिथे दारूबंदी केल्याची घोषणा महिला वर्गांचा पाठिंबा मोठ्या प्रमाणात मिळाला. एनडीएने महत्त्वपूर्ण मुद्दा उचलला तो म्हणजे जंगलराज. आरजेडी सरकारच्याच काळ कार्यकाळामध्ये तिथे जंगलराज कसं होतं, महिला, लहान मुले कसे असुरक्षित होतं, हे सामान्य नागरिकांना पटवून दिलं. त्यामुळे तेथील जनता जंगलराजमुळे परेशान होती आणि एनडीएने हा मुद्दा लावून धरला. याचा परिणाम निवडणुकीत दिसला. बिहारच्या निवडणुकीमुळे राजकीय समीकरण बदलतं, जसं की जातीय समीकरण हे तिथे इतकं प्रभावी नाही ठरलं, तर महिला, युथ हे प्रभावी ठरलं. आता मुद्दा विकासाचा आहे. सर्वात महत्त्वाचा, मतदारांचे मत बदलत आहेत. त्यामुळे राजकीय पक्षांना पारंपरिक मुद्द्याऐवजी विकास, सुरक्षा यांची प्रभावी अंमलबजावणी हे प्रभावी ठरत आहे. बिहारमध्ये बदललेलं राजकीय गणित देशाचं भविष्य ठरू शकतं का? तुमचे विचार खाली कमेंट करा आणि अशाच व्हिडिओसाठी फॅक्ट फॅक्टरीला सबस्क्राईब करा.